आज आपण या व्हिडिओमध्ये मराठीच्या शब्दयोगी अव्ययाची 10 उदाहरणे बघणार आहोत. कशा प्रकारे शब्दयोगी अव्यय तयार केले जातात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता शब्दयोगी अव्यय म्हणजेच काय, तर त्याला इंग्लिशमध्ये प्रपोजिशन असं बोलतात. जो नाम आणि सर्वनाम यांना जोडून येतो त्याला काय म्हणतात, तर शब्दयोगी अव्यय. आणि तो जेव्हा येतो तेव्हा त्याचा वाक्यातील अर्थ आणि संबंध दाखवतो, त्याला तो काय होतो तर आपला शब्दयोगी अव्यय. आता त्यामध्ये काय काय येतं, साठी, सारखा, सोबत, वाचून. आता हे एकटे येत नाही येताना, सो ते कोणासोबत येतात तर नाम आणि सर्वनामासोबत त्यांना जोडून येतात. आता वाक्य तयार करताना आपण कसं करायचं आहे, आई माझ्यासाठी खाऊ आणते. सो माझ्या हे होणार आहे आपलं सर्वनाम आणि त्याला जोडून कोण आला आहे तर साठी, त्यामुळे हा साठी जो आहे हा काय होणार आहे आपला शब्दयोगी अव्यय. त्यानंतर आहे सारखा, तो खेळताना खूप वेड्यासारखा करतो. सो वेडा हे एक भाववाचक नाम आहे आणि त्याला जोडून कोणता शब्द आला आहे तर सारखा, त्यामुळे हा आपला होणार आहे शब्दयोगी अव्यय. सोबत, मी आईसोबत मंदिरात गेलो, आई हे नाऊन होणार आहे आणि सोबत काय होणार आहे शब्दयोगी अव्यय. वाचून, अभ्यासा वाचून शाळेत जायचे नाही, म्हणजे जर तू अभ्यासच नाही केला तर तू स्कूलमध्ये अजिबात जाणार नाही. सो अभ्यास काय होणार आहे आपलं नाऊन होणार आहे आणि वाचून होणार आहे त्याचं शब्दयोगी अव्यय. मुळे, पावसामुळे आज शाळा बंद आहे, पाऊस होणार आहे आपला नाऊन आणि मुळे होणार आहे आपला शब्दयोगी अव्यय. मी मित्रांबरोबर खेळतो, सो मित्र हे नाऊन होणार आहे आणि बरोबर काय होणार आहे तर शब्दयोगी अव्यय. पूर्वी, मी जेवणापूर्वी खूप पाणी पितो, सो जेवण हे नाऊन होणार आहे आणि पूर्वी शब्दयोगी अव्यय होणार आहे. यावरून तुम्हाला समजलं असेल की शब्दयोगी अव्यय हा कधीच एकटा येत नाही, तो नाम किंवा सर्वनाम यांना जोडूनच येतो. त्यामुळे याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही दुसरा शब्दयोगी अव्यय आला तर तो फाइंड आउट करायला खूप इझी जाणार आहे, कारण एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तो फक्त नाम आणि सर्वनाम फक्त या दोघांना जोडूनच आलेला असतो. त्यानंतर आहे नंतर, अभ्यासानंतर मी टीव्ही पाहतो. आता अभ्यास वेगळा झाला म्हणजेच नाऊन झाला आणि त्याला जोडून कोणता शब्द आला आहे तर नंतर, त्यामुळे हे जे नंतर आहे हे काय होणार आहे शब्दयोगी अव्यय. व्यतिरिक्त, अभ्यासाव्यतिरिक्त खेळही महत्त्वाचा आहे, म्हणजे फक्त अभ्यासच महत्त्वाचा नाही तर त्याच्यासोबत खेळणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. सो अभ्यास हे नाऊन बनणार आहे आणि व्यतिरिक्त जे आहे ते काय बनणार आहे शब्दयोगी अव्यय. शिवाय, शिक्षणाशिवाय संस्कार ही आवश्यक आहेत, म्हणजे फक्त शिक्षणच महत्त्वाचं नाहीये तर त्याच्यासोबत संस्कार पण असणं खूप गरजेचं आहे. सो हे काय बनणार आहे शिक्षण बनणार आहे आपला नाऊन आणि शिवाय बनणार आहे आपला शब्दयोगी अव्यय. अशा प्रकारे तुम्हाला शब्दयोगी अव्ययाची उदाहरणे तयार करायची आहेत. आणि जर तुम्हाला एक्झामला पण विचारलं की शब्दयोगी अव्यय ह्या सेंटेन्समधून शब्दयोगी अव्यय फाइंड आउट करा तर तुम्हाला इझिली येणार आहे, कारण ते फक्त आणि फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे की ते फक्त सिंगल येत नाही, ते येतात कोणासोबत, नाम आणि सर्वनाम म्हणजे नाऊन आणि प्रोनाऊनच्या सोबत हे चिकटून आलेले असतात. जो वर्ड असणार आहे तो आपला काय होणार आहे? शब्दयोगी अव्यय. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तब तक बाय बाय.